धनतेरसच्या दिवशी ना आपण अजून एक बेस्ट उपाय करू शकतो. आपल्या घरामधील जी कर्ता व्यक्ती किंवा मेन फायनान्शियल व्यक्ती आहे, महिला पुरुष कोणी असू शकतात, तर त्यांच्या तळहाताच्या साईज एवढा आपल्याला दक्षिणारती शंख घ्यायचा. दक्षिणारती शंख, नॉर्मल शंख नको आपल्याला, राईट? सो दक्षिणारती शंखामध्ये आपल्याला तांदूळ आणि पिवळी मोहरी हे भरायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक सिल्वरचा कॉईन आपापल्या आपल्या घरामध्ये जो अवेलेबल असेल तो किंवा आपापल्या इच्छेनुसार आपण घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये तो आपल्याला ठेवायचा. हा सगळा सेटअप आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि तो आपण पूजेमध्ये ठेवायचा. जेव्हा पण आपण धनतेरसची पूजा करू, त्या पूजा करताना आपल्याला तो शंख पूजायचा आहे. जेव्हा आपण पूजा उचलू तेव्हा शंख पण ॲज it is उचलायचा पिवळ्या कपड्यामध्ये आणि तो आपल्या लॉकरमध्ये ठेवायचा. आता शंख का पूजायचा? तर शंख हा आपलं जे नाव आहे हे जगभराच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी मदत करतो. जसं आपण महाभारत जर रेफर केलं तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा वेगळा शंख होता. श्रीकृष्ण यांचा वेगळा शंख, अर्जुन यांचा वेगळा शंख.